मी सौ नंदिनी लाड, Marathi Sanskrutik Pratishthanतर्फे सर्व उपस्थितांचे मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, महाराष्ट्रात अनेक परंपरा आहेत. त्यामध्ये पंढरीची वारी ही एक महत्त्वाची परंपरा आहे. आषाढ महिना सुरू झाला की वारकऱ्यांना ओढ लागते ती विठ्ठलाच्या दर्शनाची. पाऊले चालती पंढरीची वाट म्हणत वारकरी पंढरीच्या दिशेने चालू लागतात. लाखोंच्या संख्येने भाविक पंढरीच्या दिशेने चालू लागतात. डोक्यावर तुळशी वृंदावन आणि गळ्यात तुळशीमाळ घालून वारकऱ्यांची वारी सुरू होते. गावागावातून दिंड्या निघतात. देहभान विसरून टाळ्यांच्या गजरात विठ्ठल नामाचा जयघोष केला जातो. संपूर्ण वातावरण विठ्ठलमय होऊन जाते. असाच एक गजर सादर करीत आहोत. जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. खेळ मांडिलेला वाळवंटी ठाई. खेळ मांडिलेला वाळवंटी ठाई. नाचती वैष्णव भाई रे. नाचती वैष्णव भाई रे. क्रोध अभिमान नेला पावटाणी. क्रोध अभिमान नेला पावटाणी. एक एका लागतील पायी रे. एक एका लागतील पायी रे. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.